Bharatiya Janata पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते आणि आश्रय फाउंडेशन यावलचे अध्यक्ष डॉक्टर कुंदन फेगडे यांनी राखी पौर्णिमेनिमित्त आयोजित कार्यक्रमात हभप निरूपणकार सोपान कनेरकर यांच्या विचारमंथनाचा आणि साडी वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला होता. तो आज अतिशय उत्साहात संपन्न झाला. फैजपूरच्या शुभदिव्य लॉन परिसरात आयोजित या कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर कुंदन फेगडे यांनी केले. भाजपचे जिल्हाध्यक्ष अमोल जावळे, उपाध्यक्ष पद्माकर महाजन, हिरालाल चौधरी, विलास चौधरी यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. आई वडील आणि सासू सासरे हेच आपले दैवत आहेत. सुनेने सासूला आई मानले तर सासूही सुनेला मुलगी मानेल. मुलीच्या संसारात ढवळाढवळ करू नका. योग्य वेळी वडिलांनी मुलाच्या हाती आणि आईने सुनेच्या हाती जबाबदारी सोपवा, असे आवाहन हभप कनेरकर यांनी केले. कार्यक्रमास दोन हजारपेक्षा अधिक महिला उपस्थित होत्या. अश्विनी कोळी यांनी सूत्रसंचालन केले. पाहूया हभप सोपान कनेरकर महाराज आणखी काय म्हणाले ते आपलं रावेर मीडियाच्या दर्शकांसाठी.
आज आदरणीय कुंदनदादा फेगडे यांनी आयोजित केलेल्या या रक्षाबंधन पर्वाच्या निमित्त व्याख्यान प्रसंगी आपल्या सर्वांना शेवटचं सांगतो तुमच्या दोन्ही मी संपवलं असतं. काल परवा एका व्याख्यानाला गेलो, बारा वाजता व्याख्यान सुरू केलं, दीड वाजता चिठ्ठी आली म्या खिशात ठेवली, दोन वाजता पुन्हा चिठ्ठी आली ते म्या खिशात ठेवली, अडीच वाजता समोरून एक माणूस लट घेऊन आला. त्याला म्हटलं बाबा मी संपवतोच ना. तो म्हणे तसं की काही नाही म्हणे, तुमचं चालू द्या म्हणे, तुम्हाला बोलावलं कोण तेले शोधू द्या म्हणे. दोन दोन मिनिटांना तुमच्यातून निघतो आणि हे लेकरू हिच्या आईपाशीच द्या. लेकराची आईच त्याला चूप करू शकते, त्याची आई तिच्या बाबाला तर दोन मिनिटात चूप करते, हे तर लेकरू नाही तर म्यापाशी द्या, मी सांभाळतो. आको माको सन्माय चाको संचा दिवा पत्रगा लेवा आकली मागली सोन्याची टिकली बाई खेळाले देईन बाबा बलाले देईन, मला सगळं देते, फक्त माझ्या रिडिंगच वाटते, बाकी काही नाही राहत. आज आपल्यातून जाताना आपल्या सर्वांना शेवटचं सांगतो तुमच्यातून निघतो. आज आपल्या सर्वांना त्या वास्तवादी देवाचं दर्शन दाखवतो. तो देव कसा, तो देव कसा, मी अजिबात म्हणणार नाही त्या पंढरीच्या विठ्ठलाला लावा, त्या विठ्ठलाचं दर्शन घ्या अजिबात म्हणणार नाही. मी अजिबात म्हणणार नाही त्या तिरुपती बालाजी लावा, त्या बालाजीचं दर्शन घ्या अजिबात म्हणणार नाही. मी परत म्हणणार नाही अयोध्येच्या राम मंदिराला लावा, त्या राम मंदिराचं दर्शन घ्या अजिबात म्हणणार नाही. पण आपल्या सर्वांना त्या वास्तवादी देवाचं दर्शन दाखवतो. तो देव कसा, देव पाहिला ना. आज काय करायचं या रक्षाबंधनच्या निमित्तानं काय करायचं, आज रात्री सर्वांनी घरी जायचं, जेवायचं, झोपायचं, जे काय करायचं, सकाळी उठायचं, सकाळी उठल्या उठल्या आपल्या अंगावरची चादर फेकायची, ज्या कोपऱ्यात तुमची आई असताना त्या आईचं चरणकमल स्पर्श करायचा, तेहतीस कोटी देवाचं दर्शन तुमच्या आईपाशी करायचं.
आणि दुसऱ्या कोपऱ्यात फाटले बन्यान घातलेला तुमचा बाप असेल ना, त्या बापाचं दर्शन घ्यायचं. आज त्या आईला विचारायचं, आई मी लहान होती त्यावेळेस कशी दिसायची? आई सांगेल, बेटा तू लहान होती, तुझ्या बापाकडे डिलिव्हरी करायसाठी पैसे नव्हते, पण तीन ठिकाणी उसने पैसे केले आणि तुझी डिलिव्हरी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये केली ना दादा, तो तुझा बाप होता. आज प्रत्येकाला माय नाही आहे, प्रत्येकाला बाप नाही आहे. आई कुणा म्हणतात? आत्म्याच्या ठिकाणी ईश्वराचा वास असते, आईला आई म्हणतात. घरात गेल्यावर काही गरज नसताना ज्या मायला आवाज देतो त्या आईला आई म्हणतात. घरात हॉटपॉट मध्ये तीन पोळ्या असेल आणि जेवणार जर तिघ जण असेल, अशा वेळी ज्या माय म्हणते जेवण झालाय म्हणणारी आई असते. आणि बाप कोणाला म्हणतात दादा? आमचा बाप लहानशा मुलीला घेऊन जर कपड्याच्या दुकानात गेला, तिथे गेल्यावर आमची मुलगी नऊशे रुपयाचा ड्रेस पसंत करते आणि बाप जेव्हा खिशात हात घालतो ना, याच्या हातात पाचशे रुपये असतात, तेव्हा त्या बापाची घालमेल बघण्यासारखी असते हो. तेव्हा तो बाप काय म्हणतो, मुलीला घेऊन घरी जा, रात्री आल्यावर मी तिच्यासाठी ड्रेस घेऊन येतो. हा बाप दिवसभर राब राब राबतो आणि रात्री जाताना तिच्यासाठी ड्रेस घेऊन जातो. आणि जेव्हा जातो तेव्हा मुलगी झोपली असते आणि बाप जेव्हा सकाळी कामाला जातो तेव्हा मुलगी झोपली असते हो. तो बाप जाणायचा, या सुनाय सुना, तुमच्या सुनाईची किंमत कुठपर्यंत आहे? जोपर्यंत त्या माहेरच्या घरात तुमचा बाप जिवंत आहे ना, तोपर्यंत तुमची किंमत आहे हो. या का त्या माहेरच्या घरचा बाप घरात आला, तुमची किंमत शून्य झाल्याशिवाय राहत नाही. जोपर्यंत बाप आहे, जोपर्यंत माया आहे, जोपर्यंत सासू सासरे आहे, तोपर्यंत तुमचं दैवत घरात आहे हो. आज घरी गेल्यावर, घरी गेल्यावर घरी जावा, घरी गेल्यावर त्या सासू सासऱ्याचे, आई वडिलाचे अडगळीतले फोटो बाहेर काढा, दक्षिण दिशेच्या भिंतीवर लावा. आज त्या आईला विचारा, आई मी लहान होती त्यावेळेस कशी दिसायची? आई सांगेल, बेटा तू लहान होती, तुझ्या बाबाकडे तुझी डिलिव्हरी करण्यासाठी पैसे नव्हते, पण ती ठिकाणी उसने पैसे केले आणि तुझी डिलिव्हरी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये केली ना दादा, तो तुझा बाप होता. आज घरी गेल्यावर त्या बापाचा हात हातात घ्या, त्या बापाचा हात हातात घ्या, त्या मायचा हात हातात घ्या, त्या बापाच्या हातावरच्या पायावरच्या रेषा पहा. पण तुम्ही आज त्या बापाच्या हातावरच्या पायावरच्या रेषा पाहत नाही. शेवटच्या क्षणी तुमचा बाप मेला कोणीतरी म्हणता, तुझ्या बापाच्या अंगावर एक गळवा पाणी टाक, तेव्हा त्या बापाची पाठ तुम्ही आयुष्यात पहिल्यांदा पाहता रे. तो बाप सांगायचा सासरा सासू कुठपर्यंत झाला, जोपर्यंत सासऱ्याची कोल्हापुरी घराच्या बाहेर असते ना तोपर्यंत ते घर दंदन करत. एकदा त्या घरच्या सासऱ्याची कोल्हापुरी गेली ना, घर सुन सुन झाल्याशिवाय राहत नाही. माहित आहे, आमचा सासरा जास्त बोलते, आमची सासू टोपणे मारते. पण जोपर्यंत घरात वडीलधारी लोक असतात तोपर्यंत घरात किंमत असते. एकदा का वडीलधारी लोक गेले ना, घर सुन झाल्याशिवाय राहत नाही. सत्तर वर्षाचा बापा तो ना थुंकी आली या बेटकाला, इथं जर थुंकतो तो सून बोलल्याशिवाय राहत नाही, मुलगा बोलल्याशिवाय राहत नाही. अशा वेळी बाप थाळकत थाळकत घराच्या बाहेर जातो आणि स्वतःची थुंकी फेकतो. अशा वेळी सोन्या नाण्यानं भरलेला हात जर आमच्या बापाच्या सासऱ्याच्या तोंडासमोर जात नसेल ना दादा, तर त्या आम्ही सासूच्या सुनी होऊ शकत नाही हो. सून कुठपर्यंत? सून सासऱ्याने मानलेली मुलगी केव्हा असते? जेव्हा सासू तिला आपली मुलगी मानते. पण सासूच मुलीला मुलगी मानायला तयार होत नाही, मग सून सासूले माय मानायला तयार होत नाही हो. स्वतःच्या घरची आलेली सून आहे, आजी तुमच्या घरची आलेली सून आहे ना हो, ते कोणाच्या दादा एखाद्या विद्यापीठात स्वयंपाकाच्या पीएचडी केल्या नाही हो, घर झाडझुडीच्या पीएचडी केल्या नाही, तिनं भाजी बनवायच्या पीएचडी केल्या नाही, ते तरी कोणाच्या तरी घरची मुलगीच असते. दोन वर्ष तिला स्वतःच्या मुलीसारखं वागवा, मरणाच्या वेळेस तुम्हाला तुमच्या माय बापाप्रमाणे ते सून जपल्याशिवाय राहणार नाही. हे फार महत्वाचं आहे.